मी दशानन रावण.
यामि स्थापयामि। सूर्याय नमः, सूर्यम् आवाहयामि। सोमाय नमः, सोमम् आवाहयामि। भौमाय नमः, भौमम् आवाहयामि। बुधाय नमः, बुधम् आवाहयामि। गुरवे नमः, गुरुम् आवाहयामि। शुक्राय नमः, शुक्रम् आवाहयामि। शनैश्चराय। इति श्री स्कंदपुराणे वाकडे सत्यनारायण व्रतकथायां तृतीयोऽध्यायः। हरये नमो, हरये नमो, हरये। नंतर साधवांनी आपल्याला काही वाटेमध्ये विघ्न येऊ नयेत अशा त्या प्रभूंनी संन्यासी धारण केला आणि ते परीक्षा कसे घालते होते. तर साधू म्हणाले, हे साधो, तुझ्या नौकेत काय बरं आहे ते तुम्हाला सांग. त्यांना उन्मत्त झाले. साधू निर्णय चेष्टरूपे म्हणाले, संन्यासी बुवा.
तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत पूजेसाठी. आता आम्ही चाललेलो आहोत जिथे पूजा आहे तिकडे आता आम्ही चाललेलो आहोत. म्हणजे मळ्यामध्ये येणार आहे पूजा.
हा, इथं वावळी.
वावळी, वावळी म्हणतात इथे गावामध्ये आमच्या. तर तिथे पूजा आहे, तर आता आम्ही तिथे चाललो आहोत. रेडी झालेलो आहोत आम्ही अशा प्रकारे. संतोषाने मी थोडंफार मॅचिंग आहोत, केसर मॅचिंग नाही केलेले आहे. चला, आता आम्ही तुम्हाला पूजा दाखवतो आमची.
महिलांसाठी नम्र विनंती, आपला महाप्रसाद आपले साथ असणे अत्यंत आवश्यक आहे.
दरवेळेस खालीच बसून जेवतात, म्हणजे सतरंजी टाकून आणि मग जेवण वाढतात. आपण ह्यावेळेस ते टेबलाची अरेंजमेंट केली होती आणि खुर्च्यांची अरेंजमेंट केली होती, त्याच्यामुळे सगळ्यांना वरती बसून जेवता आलं. आणि वाढायला पण सगळ्या आमच्या गावच्या लेडीजच वाढत पण होत्या जेवण. आणि खूप छान वाटलं अशा प्रकारे सगळी अरेंजमेंट केली होती त्याच्यासाठी. काही जणांना खाली बसून जेवता येत पण नाही, त्याच्यामुळे ही अशी अरेंजमेंट केली, त्याच्यामुळे सगळ्यांना कम्फर्टेबल जेवता आलं.
आणि दरवर्षी इथे पूजेच्या दिवशी आजूबाजूच्या गावातले पण इथे आमच्या पूजेच्या इथे दुकान लावण्यासाठी येतात.
काय घे, चल ना. चल बघूया, चल.
म्हणजे त्यांच्याकडच्या पण काही वस्तू असतील तर त्या विकण्यासाठी.
नाटक करते. इथे क्लिप वगैरे होते वैसे आपल्याला ते ते काय?
खेळणी आहेत, खाण्याच्या वस्तू आहेत, मालवणी खाजा, काजू, लाडू वगैरे हे सगळं पण इथे तुम्हाला भेटतं.
हा. तुला घ्यायचे? आता घेऊन काय आहे फायदा? आता क्लिप घ्यायचे. चल घे काय ते, चल. हा. चल, तुम्ही जेवायला नाही जाते, जा पटापट चल. काढू का? काढलाय. जेवायला.
घुमे साहेब यांचा सत्कार करायचा आहे योगेश घुमे.
जेवण आलेलं आहे. जिलेबी आहे, कोबीची भाजी आहे, वाटाणा बटाटा पापड, डाळ भात.
त्यांचं बक्षीस देतील.
इथे हात धुवायला नको म्हणून मी ऑलरेडी दोन चमचे जे आपले वुडन स्पून असतात ते ऑलरेडी घेऊन गेली होती जेवण्यासाठी, म्हणजे हात धुवत बसायची गरज नाही.
संगीत खुर्चीचे अजून विजेता स्वरा मुगे यांना बक्षीस देतील सुधीर वाडेकर.
आता वाजलेले आहेत रात्रीचे किती? 10:15 ना संतोष?
हा, 10:15.
आम्ही चाललेलो आहोत नमन बघायला. मला खूप वर्षांपासून बघायचं आहे, तर ह्यावर्षी थोडं लवकर चालू होतं आहे, म्हणून मी विचार केला की आज आपण बघायचं जाऊन. सो आता आम्ही चाललो आहोत नमन बघायला आणि थंडी आहे आज तरी.
हो, आज थंडी आहे,
आत्ता म्हणजे थंडी वाजते, बाकी असं घराच्या आतमध्ये एवढी थंडी नाही वाजत आहे, बट घराच्या बाहेर थोडी थंडी आहे. वातावरण खूप म्हणजे अजून तरी मला खूप नाही वाजत आहे, बट आता बघू तिकडे गेल्यावर जास्त असं, कारण तिथे सगळं ओपन आहे ना त्याच्यामुळे. तर चला आता थोडंफार तुम्हाला पण दाखवू आम्ही नमन कसं आहे ते.
आतमध्ये चल.
कुठे आतमध्ये? ते कशाला तिकडे? आपल्याला बसायचं चेअरवरती.
संतोष पवार, कृपया करून आपलं छोटंसं आमचं एक छोटंसं बक्षीस आपल्याला स्वीकारायचं आहे. त्यांचा सत्कार करतील आमच्या गावचे प्रमुख देव तराळ, देव गुन्हे. तर जोरदार टाळ्या स्वागत करायचं आहे.
ये ड्रेस में मैं वैसे
नाही, आम्ही आता आलोय नमन बघायला. गर्दी आहे एवढी काय म्हणा, पण ठीक आहे, भरपूर आहे गर्दी.
तिचं बाळ कडू पाजलं आणि म्हणूनच ही माझी स्वर्ण लंका असताना सुद्धा मी दशानन रावण भगवान शंकरांचा एकनिष्ठ शिवभक्त असल्याचा डंक आहे.
नारायण नारायण नमो आदिगण हा सोहम गजानन. नमो आदिगण हा सोहम गजानन. देव सर्वंदिती गणरायाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला. नारदाची स्वारी चालली त्रिभुवनाला.
नमो.
लंका नरेश, लंकाधिपती, माझे पिता ऋषी मुनी विश्रवा, तेही ब्राह्मण कुळातील असं असल्यामुळे चार वेद, सहा उपनिषद याच संपूर्ण ज्ञान मला झालं. एकाच वेळी 10 पंडितांची बरोबरी करण्याचं सामर्थ्य माझ्यात असल्यामुळे साक्षात भगवान शंकराने माझं नामकरण दशानन रावण म्हणून केलं. ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेत असताना दररोज दररोज 1000 कमल पुष्प अर्पण करून यज्ञामध्ये विघ्न येताच स्वतःच शिर कापून यज्ञामध्ये आहुती दिली. माते कैकशी, तुमच्या चरणी या पुत्राचा साष्टांग प्रणाम.
आशीर्वाद आहे पुत्रा.
माते, या मातीपासून काय बरं बनवत आहेस तू?
पुत्रा, या मातीपासून मी पूजेसाठी शिवलिंग बनवित आहे.
काय? नाही माते, नाही. महापराक्रमी, बलशाली, सर्व 33 कोटी देवांना सलोकी बरोबर करून सोडणारा तुझा हा महापराक्रमी पुत्र असताना तू या मातीच्या शिवलिंगाची पूजा करते, हे माझ्या प्रतिमेला शोभनीय नाही माते.
पुत्रा, मग मी काय करायला हवे?
माते, तुमच्या पूजेसाठी भगवान शंकरांचं आंतरिक शक्ती असलेलं शिवलिंग मी या लंकेमध्ये घेऊन येईल.
नारायण नारायण. तीन ताल सप्त पाताळ यामध्ये गमन करणारा पितामह ब्रह्मदेवांचा पुत्र नारद म्हणतात मला. स्वर्ग, पाताळ, पृथ्वी फिरलो, पण अद्याप कलीचं साधन सापडलंच नाही. नारायण नारायण. प्रणाम लंकाधिपती.
कल्याणमस्तू देवर्षी, कल्याणमस्तू.
नारायण.
कसं काय बरं येणं केलं या माझ्या सुवर्णलंकेमध्ये?
नारायण. लंकाधिपती, आपणासारख्या शूरवीराचा सामना करणारे सामर्थ्य या विश्वामध्ये कोणाकडेच नाही.
हे प्रभू, हे सांब सदाशिव भोलेनाथ, माझी भक्ती पाहून आपण मला प्रसन्न झालात. माझं जीवन धन्य झालं प्रभू, माझं जीवन धन्य झालं.
बोल, तुझी
प्रभू, माझी माता दररोज मातीचं शिवलिंग बनवून त्याची पूजा करत असते. ही बाब मला लज्जास्पद वाटली, म्हणून प्रभू, हे आंतरिक शक्ती असलेलं शिवलिंग मला द्यावं.